Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Shri Vitthal सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भावी आमदार अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे पावसाच्या अलर्टच्या संदर्भातली. त्यापुढे बातमी आहे ती म्हणजे विधानसभेसाठी पवारांचा फॉर्म्युलावर मविआ विचार करणार आणि मुख्यमंत्री कसा ठरणार याच्याबद्दलची. त्यापुढे बातमी आहे ती म्हणजे आज अमित ठाकरे अकोल्यात असणार आहेत याबद्दलची बातमी. त्यापुढे एक आणखीन बातमी आहे ती म्हणजे यशस्वी आणि दाऊद यांच्याबद्दल काही महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. यशस्वीच्या शरीरावर असलेल्या टॅटू आर्टिस्टला, टॅटू ज्यांनी काढले त्या टॅटू आर्टिस्टला शोधून पोलीस काही माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत याबद्दलची ही बातमी. आणि त्यापुढे बातमी आहे ती म्हणजे वायनाडमध्ये जे भूस्खलन झालं होतं त्याबद्दलचे काही महत्त्वाचे अपडेट्स. तर सगळ्यात आधी पावसाच्या बातमीनं आपण सुरुवात करूयात. पुढचे 5 दिवस राज्याला मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं मुसळधार पावसाचा इशारा असला तरी पाऊस काही फारसा होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. ही गोष्ट लक्षात ठेवली तर कुठेतरी पुढचे 5 दिवस तरी सुद्धा काळजी घेणं अपेक्षित आहे. विशेषत्वानं कोकण, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस होण्याची शक्यता आहे. आता आपण हे पण समजून घेऊयात की कुठे कुठल्या जिल्ह्यांना इशारा आहे ते. विदर्भाला आजच्या दिवस जोरदार पावसाचा इशारा आहे. रायगड, रत्नागिरीला ऑरेंज अलर्ट आहे. खरं तर तो गुरुवार आणि शुक्रवार असा ऑरेंज अलर्ट आहे. काल ह्या संदर्भातली माहिती समोर आली होती. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर ला ऑरेंज अलर्ट आहे. तसंच मुंबई, ठाण्याला येल्लो अलर्ट आहे. सिंधुदुर्गाला येल्लो अलर्ट आहे आणि विदर्भामध्ये यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा जिल्ह्याला येल्लो अलर्ट आहे. मागच्या काही दिवसांपासून सतत पुण्याकडे विशेष लक्ष आहे, पण पुण्याला असलेला कुठलाही अलर्ट सध्या नाहीये. मात्र पुढचे काही दिवस पुण्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. जसं आपण सांगितलं त्याप्रमाणे की मागच्या काही दिवसांपासून विशेषत्वानं जुलै महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला, ज्याचा फायदा महाराष्ट्राला पाणीसाठा वाढवण्यामध्ये झालेला आहे. सर्वाधिक सरासरीपेक्षा जास्त पाऊस हा कोकण विभागात झाला आहे. 41% सरासरीपेक्षा जास्त पाऊस कोकणात झालेला आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये 45% सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. मराठवाड्यामध्ये 27% सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे आणि विदर्भामध्ये 36% सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. पुण्यात सुद्धा आता पुढचे 2 ते 3 दिवस चांगला पाऊस होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. राज्यातल्या अनेक धरणांमध्ये पाणीसाठा हा 90% पर्यंत भरलेला आहे. तसंच पुढचे काही दिवस साधारण सप्टेंबर महिन्यापर्यंत पावसाची शक्यता आहे. बदललेल्या हवामानानुसार ऑगस्ट महिन्यानंतरही पाऊस कायम राहतो, तो अगदी ऑक्टोबर, काही वेळेस तर तो नोव्हेंबर महिन्यापर्यंत कायम राहतो. त्यामुळे पुढचे काही महिने कशा पद्धतीनं पाऊस होतो हा महत्त्वाचा मुद्दा राहील. महाराष्ट्राकडे किती पाणी असेल याच्यासाठी, महाराष्ट्रातल्या कुठल्या भागामध्ये व्यवस्थित पाणी उपलब्ध होईल याच्यासाठी पाण्याची काळजी का असा जर प्रश्न आत्ता विचारला गेला तर आपण जर पाहिलं असेल तर मुंबईमध्ये सुद्धा पाणी कपात करण्यात आली होती. महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती होती, काही भागांमध्ये तर गावांना पाणी सुद्धा नव्हतं आणि त्यामुळे पावसाकडे लक्ष लागलं होतं. लांबला पाऊस म्हणजे मान्सून वेळेवर दाखल झाला, वेळेआधी दाखल झाला, पण जून महिन्यामध्ये चांगला पाऊस झाला नाही. जुलै महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. दुथडी भरून वाहणाऱ्या नद्या असतील किंवा धरणांमधले स्वयंचलित दरवाजे उघडणं असेल, या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या असल्या तरी सुद्धा मोठ्या प्रमाणावर खोलीकरण न झालं, गाळ काढला न गेलं, यामुळे अशा पद्धतीनं दुथडी भरून वाहणाऱ्या नद्या आणि धरणं आपण पाहिली असली तरी सुद्धा आता पाणी साठा पाऊस थांबल्यानंतर किंवा पावसाचा जोर ओसरल्यानंतर कशा पद्धतीनं राहतो याच्यावर शेती आणि शेतीशी निगडीत इतर कामांचे महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते अवलंबून असणार आहेत. त्यामुळे जुलै महिन्यामध्ये झालेला पाऊस चांगला असला तरी सुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा आणखीन काही पाऊस होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येते आहे अगदी शेतकऱ्यांकडनं सुद्धा, जेणेकरून पुढचे काही महिने सुद्धा पाऊस अगदी मे महिन्यापर्यंत पाणी जे आहे ते पावसाचं पाणी किंवा जलस्रोतांमधलं पाणी उपलब्ध व्हायला हवं म्हणून. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे राज्याच्या राजकारणाच्या संदर्भामधल्या युती आघाड्यांच्याबद्दल आपण बोलत असतो. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं विचार केला तर महायुतीकडे जसं लक्ष लागलेलं आहे तसंच महाविकास आघाडीकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. दोन छोट्या बातम्या आपण लगेच समजून घेऊयात आणि त्यानंतर आपण पुढे वळणार आहोत ते म्हणजे महाविकास आघाडीच्या जी बातमी बघण्यासाठी तुम्हाला उत्सुकता आहे त्याबद्दल. एक म्हणजे काँग्रेसनं मुंबईतल्या 16 जागांच्या संदर्भामध्ये विचार केलेला आहे. अर्थात या जागांमध्ये ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये क्लॅशेस होण्याची शक्यता आहे, पण विशेषत्वानं भर हा काँग्रेसनं मुंबईवर देण्याच्या संदर्भामध्ये पावलं उचललेली आहेत. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये वेगवेगळे मुद्दे सुद्धा समोर आलेले आहेत. महाराष्ट्र टाइम्सनं केलेली ही बातमी आहे. सांगण्याचं कारण म्हणजे या बातमीच्या अनुषंगानं मुंबईतल्या कशा आणि कोणत्या जागांवर काँग्रेस विचार करत आहे, त्यातल्या काही जागा या ऑलरेडी ठाकरेंच्या किंवा शिवसेनेच्या उमेदवाराकडे आहेत, आमदाराकडे आहेत. असं असताना सुद्धा काँग्रेसच्या यादीवर या जागा असल्याचं म्हटलं जाते. मी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र टाइम्सनं याबद्दलची बातमी दिलेली आहे. परत पुढे आपण जाणार आहोत ते म्हणजे की भाजपकडनं सुद्धा मुंबईच्या जागांच्या संदर्भामध्ये विशेष भर देण्यात येतोय. या सगळ्या जागा तसंच मुंबईसाठीची रणनीती याच्याबद्दल भाजपकडनं लवकरच एक बैठक होणार आहे. याच्याबद्दलची माहिती अगदी थोड्या वेळापूर्वी एबीपी माझानं दिली होती. काल आपण एका बातमीची चर्चा मुंबई तकवर सुद्धा केली होती. ठाकरेंचा शाखा प्रमुखांचा मेळावा असतानाच मुंबईवर विशेष लक्ष हे ठाकरे गटाकडनं दिलं जाणार आहे याच्याबद्दलची चर्चा आपण काल केली होती. एकंदरीतच तीन पक्षांच्या बद्दलची ही माहिती आत्ता आपण शेअर केलेली आहे. आता आपण येऊयात महाविकास आघाडीच्या आपल्या बातमीकडे.
तर विधानसभा निवडणुकीसाठी महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन्हींकडे हालचाली सुरू झालेल्या आहेत. म्हणजे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की पावसाचा जोर जसा ओसरलेला आहे तसा आता विधानसभेच्या तयारीसाठी मोर्चे बांधणीचा जोर वाढताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. दावे सुद्धा समोर यायला लागलेले आहेत मतदारसंघाच्या संदर्भात, अंतर्गत कुरबुरी समोर यायला लागले आहेत. मित्रपक्ष असेल किंवा मग विरोधी पक्षांमधले असेल, अंतर्गत कलह समोर आलेले आहेत. अशातच महाविकास आघाडीनं मात्र सामंजस्याची भूमिका घेण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलाय का अशी चर्चा सुरू झाली आहे. काल ठाकरेंनी आपली एक बैठक घेतली. शाखा प्रमुखांच्या मेळाव्यामध्ये ठाकरेंनी थेट निर्वाणीचा इशारा हा देवेंद्र फडणवीसांना दिला, भाजपवर टीका केली आणि एक प्रकारे कसं आपण सज्ज आहोत हे सांगण्याचा प्रयत्न हा ठाकरेंकडनं कालच्या या शाखा प्रमुखांच्या बैठकीमध्ये करण्यात आला. दुसरीकडे त्याच दिवशी संध्याकाळी बाळासाहेब थोरात जे काँग्रेसचे महत्त्वाचे नेते आहेत यांनी ठाकरेंची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना हा सुद्धा मुद्दा सांगितला की जयंत पाटलांशी त्यांचं फोनवर बोलणं झालेलं आहे आणि 7 ऑगस्टला म्हणजे आता अवघ्या 6 दिवसांनंतर महाविकास आघाडीची एक महत्त्वाची बैठक होणार आहे, ज्याच्यामध्ये महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरण्याची शक्यता आहे. दरम्यान मुंबई तकनं काही दिवसांपूर्वी एक बातमी शेअर केली होती, एक बातमी इथं मांडली होती. त्याच्यानुसार शरद पवारांनी महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भामध्ये कुरबुरी होऊ नयेत यासाठी आपला एक फॉर्म्युला महाविकास आघाडीकडे ऑलरेडी सुचवलेला आहे, ज्याच्यामध्ये काँग्रेस आणि ठाकरेंनी समसमान जागा लढवाव्यात आणि काहीशा कमी जागा या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं लढवण्यासाठीचा हा फॉर्म्युला आहे. या फॉर्म्युल्यानुसार 100-100 जागा ठाकरे आणि काँग्रेसनं लढवाव्यात आणि 80 जागा या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटानं लढवाव्यात असा हा फॉर्म्युला आहे. अर्थात जो जिथनं जिंकून येईल तिथनं त्याने निवडणूक लढवावी हा या फॉर्म्युल्यातला एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. आणि तसंच जास्तीच्या जागा जिंकण्याऐवजी जास्तीच्या जागा लढवण्याऐवजी जास्तीच्या जागा जिंकण्यावरचा भर द्यावा असं सुद्धा शरद पवारांच्या या फॉर्म्युल्याच्या माध्यमातून सुचवण्यात आलेलं आहे महाविकास आघाडीला. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे जो जास्तीच्या जागा जिंकेल त्याचा मुख्यमंत्री होईल आणि त्या अनुषंगानं हा फॉर्म्युला शरद पवारांनी महाविकास आघाडीसमोर ठेवलेला आहे. 7 ऑगस्टला होणाऱ्या बैठकीमध्ये याच फॉर्म्युल्यावर चर्चा होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जाते. अर्थात हाच नाही तर इतरही काही फॉर्म्युले आहेत ज्याच्याबद्दल चर्चा होण्याची शक्यता आहे. आता दोन मुद्द्यांच्याबद्दल आपण बोलणार आहोत किंवा चर्चा करणार आहोत. एक म्हणजे शरद पवारांनी दिलेला ठाकरे काँग्रेस 100-100 आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस 80 जागा आणि तसंच राजकीय वर्तुळामध्ये ज्या 96-96 जागांच्या संदर्भामध्ये चर्चा होती त्याच्याबद्दल जर आपण पाहिलं तर फॉर्म्युल्यानुसार किंवा सर्वसाधारणपणे सत्ताधारी पक्षांच्या अनुषंगानं किंवा सत्तेची खुर्ची हवी असलेल्या पक्षांच्या अनुषंगानं, नेत्यांच्या अनुषंगानं जो जास्तीची जागा जिंकेल त्यालाच मुख्यमंत्री पद दिलं जाईल. अर्थात ही जी काही रस्सीखेच आहे ती सत्ता आपल्या हातात आणि पूर्ण सत्ता आपल्या हातात ठेवण्यासाठी आणि म्हणजेच मुख्यमंत्री पद आपल्या ताब्यात ठेवण्यासाठीची असते असं म्हटलं जातंय. लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला कुठेतरी चांगला प्रतिसाद मिळतोय या विचारातनं स्वतः महाविकास आघाडीकडनं सुद्धा एक सामंजस्याची भूमिका घेण्याच्या संदर्भामधला निर्णय घ्यायला हवा असं शरद पवारांनी सुद्धा या फॉर्म्युलाबरोबर सुचवल्याचं म्हटलंय. कुरबुरी खटपटी करण्यापेक्षा सामंजस्याने जागांच्या संदर्भामध्ये निर्णय घेऊन मतदारसंघाची लवकरात लवकर विभागणी केली जावी, जेणेकरून लवकरात लवकर प्रचार आणि कामाला सुरुवात होईल निवडणुकीच्या, यासाठी लवकरच जागांच्या संदर्भामधला निर्णय घेतला पाहिजे असं शरद पवारांनीकडनं किंवा आपण म्हणूयात की महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटतंय. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की ही मागणी किंवा अशा पद्धतीचा विचार हा काँग्रेसनं महाराष्ट्राच्या नेत्यांना आधीच सांगितलेला आहे. दिल्लीतल्या काँग्रेसच्या नेत्यांनी महाराष्ट्रातल्या नेत्यांना याच्याबद्दलच्या सूचना या आधीच दिलेल्या आहेत. जेव्हा आपण या संदर्भातल्या बातम्या बघत होतो ते म्हणजे की काँग्रेसला जास्तीच्या जागा लढवायच्या आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये जास्तीचं यश मिळाल्यामुळे किंवा स्ट्राईक रेट चांगला राहिल्यामुळे काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये जास्तीच्या जागा लढवण्याची इच्छा आहे आणि काँग्रेस तशा जास्तीच्या जागांच्या संदर्भामध्ये दावा करू शकतो. लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरेंनी जास्तीच्या जागा लढवल्या होत्या, तशाच विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडनं जास्तीच्या जागा लढवण्यावर भर दिला जाईल अशी चर्चा किंवा अशी मागणी ही महाराष्ट्रातल्या नेत्यांनी दिल्लीमध्ये केली होती. पण याला नकार हा काँग्रेसच्या दिल्लीतल्या नेत्यांनी दिलेला आहे. भांडण न करता, वादावादी न करता जागांच्या संदर्भामध्ये लवकरात लवकर वाटणी करण्यावर भर द्यायला हवा असं काँग्रेसच्या दिल्लीतल्या नेत्यांनी सुचवलेलं आहे. आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे की महायुतीकडनं ज्या पद्धतीनं महायुतीला लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसला होता, अधिक कुरबुरी, अंतर्गत हेवेदावे, धुसफूस आणि त्याचबरोबर जागा आणि मतदारसंघ यांच्याबद्दल अगदी शेवटापर्यंत असलेला जो काही संभ्रम होता त्यामुळे त्याचा फटका बसलेला आहे. आणि ही गोष्ट महाविकास आघाडीकडनं लोकसभा निवडणुकीमध्ये फारशी पाहायला मिळाली नव्हती. आता विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा तशी ती व्हायला नको, याच्यावर भर द्यायला हवा असं काँग्रेसच्या नेत्यांना वाटतंय. अर्थात सर्व पक्षातल्या नेत्यांना वाटतंय. पण जागा आणि मतदारसंघावरनं ही पुढची जी गणितं किंवा हा जो विचार आहे तो किती काळपर्यंत टिकेल हे बघणं महत्त्वाचं असेल. जसं आता आपण मुख्यमंत्री पदाबद्दल बोलतो आहोत, जास्तीच्या जागा लढवून जास्तीच्या जागा जिंकणं आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्री पद मिळवणं हा झाला सरधोपट फॉर्म्युला. पण त्याचबरोबर कुठेतरी पवारांकडनं 80 जागा लढवून जास्तीच्या जागा जिंकण्यावरचा भर देण्यात येईल असं म्हटलं जाते. अर्थात लोकसभा निवडणुकीच्या अर्थानं किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये जो निकाल आलेला आहे त्या अनुषंगानं ही चर्चा केली जाते राजकीय वर्तुळामध्ये, ते म्हणजे की जास्तीच्या जागा तर ठाकरेंनी आणि त्याच्या खालोखाल काँग्रेसनं लढवल्या, शरद पवारांनी मोजक्याच जागा घेतल्या आणि त्या मोजक्या जागांमध्ये आपला स्ट्राईक रेट जवळजवळ 90% ठेवण्यावरचा भर दिला. अर्थात या दोन जागांच्या वर झालेला पराभव हा सुद्धा फारसा मोठा नसल्याचा किंबहुना कमी फरकानं झाल्याचं सुद्धा तिथं लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये पाहायला मिळतंय. 8 जागा जिंकून आणल्या होत्या शरद पवारांनी, म्हणजेच महाविकास आघाडीमध्ये चांगला स्ट्राईक रेट हा शरद पवारांचा राहिलेला आहे.
आणि असं जर विचार केला तर कुठेतरी 80 जागा घेऊन सुद्धा जास्तीच्या जागा निवडून आणण्यावर जर का भर हा शरद पवारांनी दिला तर राष्ट्रवादी काँग्रेसचा सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतो असं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जाते. विशेष म्हणजे अधिक जागा घेऊन व्याप वाढवण्यापेक्षा कमी जागा आणि त्यात कमी जागांवर फोकस करून निवडणुका आणि मतदारसंघामध्ये विजय मिळवण्याच्या संदर्भामधला प्रयत्न ही शरद पवारांची स्ट्रॅटेजी. अर्थात हे आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण शरद पवारांनी जो फॉर्म्युला महाविकास आघाडीला दिलेला आहे असं म्हटलं जातंय ऑगस्टच्या 7 तारखेच्या बैठकीमध्ये याच्याबद्दल चर्चा होण्याची शक्यता आहे. जागा, मतदारसंघ आणि त्याचबरोबर कशा पद्धतीनं एकत्रित मुद्द्यांना घेऊन सभा किंवा मग जी काही रॅली या सगळ्यांचं आयोजन करायला हवं, कुठले मुद्दे हे महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास आघाडी म्हणून पुढे आणायला हवं, त्यांच्यावर भर द्यायला हवं, या सगळ्या अनुषंगानं या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. एक आणखीन मुद्दा इथं अधोरेखित केला पाहिजे तो म्हणजे की बाळासाहेब थोरात यांचा. बाळासाहेब थोरात हे या चर्चेमध्ये आपल्याला अग्रभागी असताना पाहायला मिळतात. जसं मी मगाशी उल्लेख करताना सांगितलं होतं, महाराष्ट्रातल्या काही नेत्यांनी दिल्लीमध्ये अशी मागणी केली आहे ती म्हणजे जास्तीच्या जागा काँग्रेसनं लढवाव्यात, काँग्रेस स्वबळावर सुद्धा निवडणूक लढवू शकते. तर या मागण्यांच्या संदर्भामध्ये एक नाव बातम्यांमध्ये पुढे आलं होतं. अर्थात या बातमीच्या बद्दल आपण पुष्टी करत नाही आहोत, तर माध्यमांच्या म्हणजे वर्तमानपत्रांमधनं, चॅनल्समधनं या बातम्या देण्यात आल्या होत्या. ते म्हणजे की नाना पटोलेंकडनं याबद्दलची मागणी केली गेलेली आहे. अर्थात संशयाच्या भोवऱ्यामध्ये कायमच एक नाव बातम्यांमध्ये पाहायला मिळतं, ते काँग्रेसकडनं म्हणजे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचं. अर्थात काँग्रेसचे नेतेही त्यांच्यावर टीका करत असल्याचं आपण पाहिलेलं आहे. कुठेतरी ही नाराजी लोकसभा निवडणुकीनंतर कसा आपला स्ट्राईक रेट जास्त आहे, कशा पद्धतीने आपण जास्तीच्या जागा जिंकलेल्या आहेत याच्याबद्दलचा दावा हा नाना पटोलेंनी केल्यानंतर मग महाविकास आघाडीमध्ये कुरबुरी वाढू शकतील अशी चर्चा सुरू झाली होती. अर्थात त्यांनी त्याच्यानंतर आपण मोठा भाऊ वगैरे अशा काही गोष्टी नाही, तर सगळ्यांना समान पद्धतीनं विचार करण्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलली जातील हे सांगण्यासाठीचा प्रयत्न हा त्यानंतर सुद्धा केला होता. नाराजी लक्षात घेता नाना पटोलेंकडनं हे पाऊल उचललं गेलं असं म्हटलं जात होतं. ही नाराजी ठाकरेंबरोबरच्या जागा वाटपांच्या चर्चांमध्ये किंबहुना महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या चर्चांमध्ये होण्याची शक्यता आहे आणि म्हणून शांत आणि संयमी नेते म्हणून बाळासाहेब थोरात यांना विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडनं पुढे केलं जात आहे का, हा देखील एक महत्त्वाचा आणि चर्चेचा मुद्दा राहू शकतो. कारण काल स्वतः बाळासाहेब थोरात यांनी ठाकरेंची भेट घेतली होती आणि त्यानंतर 7 ऑगस्टच्या या बातमीची 7 ऑगस्टच्या बैठकीच्या संदर्भातली बातमी समोर आली होती. म्हणजेच कुठेतरी आता विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं खांदेपालट करण्याची काँग्रेसमध्ये चर्चा असताना ॲक्च्युअल खांदेपालट न होता चर्चा करण्यासाठीची जी माणसं आहेत, पुढाकार घेणारी माणसं आहेत, त्यांच्यामध्ये खांदेपालट झाली आहे का आणि याच्याबद्दल कुठल्याही पद्धतीने ऑफिशियल डिक्लेअर गोष्टी केलेल्या नाहीयेत का, म्हणजे नेत्यांना न दुखावता, नेत्यांच्या कार्यकर्त्यांना न दुखावता अशा पद्धतीची पावलं ही काँग्रेसकडनं उचलली जात आहेत का आणि एक प्रकारचा वेगळ्या पद्धतीनं छुपा खांदेपालट हा काँग्रेसकडनं केला जातोय का, हा देखील एक चर्चेचा मुद्दा आहे. अर्थात या सगळ्यामध्ये ही गोष्ट अधोरेखित केली पाहिजे ती म्हणजे की लोकसभा निवडणुकीच्या चर्चेच्या वेळेस सुद्धा पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, नाना पटोले आणि अशोक चव्हाण हे चर्चेमध्ये होते. अशोक चव्हाण सोडून गेल्यानंतर सुद्धा हे 2-3 नेते हे चर्चेमध्ये सहभागी असल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजेच बाळासाहेब थोरात यांना काही नव्यानं ही संधी किंवा नव्यानं ही जबाबदारी दिली जात नाहीये, तर ते याच्याही आधीपासून अशा जबाबदाऱ्यांमध्ये किंवा अशा चर्चांमध्ये सहभागी होत असल्याचं आपण पाहिलेलं आहे. आणि आता विधानसभेच्या अनुषंगानं चर्चेची सुरुवात ही बाळासाहेब थोरातांकडनं झाल्याचं किंवा बाळासाहेब थोरातांकडनं एक पाऊल पहिले पुढे किंवा काँग्रेसकडनं एक पाऊल पुढे टाकण्यात आल्याचं म्हटलं जातंय. अर्थात सगळ्यात जास्त काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये संघर्ष होण्याची शक्यता असल्यामुळेच काँग्रेसकडनं आधी पुढाकार घेण्यात येतो आहे. ते म्हणजे की हा संघर्ष कमीत कमी व्हायला हवा, मतदारसंघ जे हवे ते मिळायला हवेत आणि कसे आपल्याला हवे ते मतदारसंघ मिळवण्यासाठीचा प्रयत्न हा काँग्रेसकडनं केला जाईल. कारण काँग्रेसमध्ये सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं जागा वाटप झालेलं आहे, नाराजी होती. सांगलीची जागा असेल किंवा मग मुंबईतल्या जागांवरची नेत्यांची नाराजी ही स्पष्टपणे उघडपणे समोर आली होती. विधानसभेमध्ये या गोष्टी टाळण्यासाठीचा प्रयत्न हा काँग्रेसकडनं केला जाऊ शकतो आणि त्याचबरोबर इतरही दोन पक्षांकडनं ह्या गोष्टी व्हायला नकोत यासाठी काँग्रेसकडनंच पावलं उचलली जात असल्याचं पाहायला मिळतंय. किंवा ज्या कुरबुरी आहेत त्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर न होता त्याच्यामध्ये बराचसा काळ गेला पाहिजे आणि गोष्टी स्थिरस्थावर झाल्या पाहिजेत. प्लॅन बी प्रत्येक पक्षाला किंवा प्लॅन बी प्लॅन सी प्रत्येक पक्षाला इम्प्लिमेंट करण्यासाठीची संधी मिळायला हवी, यासाठी सुद्धा लवकरात लवकर निर्णय घेण्यावरचा भर हा काँग्रेसचा असेल आणि त्यातही महाविकास आघाडीचा असेल. दरम्यान जास्तीच्या जागा लढवून किंवा ज्या जागा आहेत त्या लढवून मग मी 280 जागांच्या बद्दलचा फॉर्म्युला शरद पवारांनी महाविकास आघाडीला सुचवल्याचं सांगितले. अर्थात 8 जागा या मित्रपक्ष 8 जागांवर निवडणूक लढवण्याच्या संदर्भामधला विचार हा महाविकास आघाडीकडनं केला जाईल. अशा पद्धतीने 288 जागांमध्ये सर्वाधिक जागा ज्याच्या येतील त्याचा मुख्यमंत्री अशा पद्धतीचा हा फॉर्म्युला असल्याचं म्हटलं जातंय. अर्थात तसाच फॉर्म्युला हा महाविकास आघाडीकडनं ॲक्सेप्ट होणार का? लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या रणनीतीनं शरद पवारांनी आपला स्ट्राईक रेट कायम ठेवला आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं शरद पवारांनी शांततेत मोठ्या प्रमाणावर जागा जिंकण्याचा प्रयत्न केला, त्याच पद्धतीनं विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवारांच्या रणनीतीचा उपयोग करून महाविकास आघाडी मोठ्या जागा जिंकून आणण्यावर भर देणार का, याचा उलगडा आपल्याला 7 तारखेच्या त्या बैठकीमध्ये कशी चर्चा होते याच्या वेळेस होणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे दाऊद शेखला अटक झाल्यानंतर आता नवनवीन माहिती समोर येते आहे. यशस्वी शिंदे हत्याकांड प्रकरणामध्ये जी काल माहिती समोर आलेली आहे, काही माध्यमांनी याच्याबद्दल बातम्या दिलेल्या आहेत. विशेषत्वानं मला उल्लेख करायचा आहे तो म्हणजे सकाळ माध्यम समूहानं दिलेल्या या बातमीचा उल्लेख करते आहे मी. तिथनं आपण ही माहिती घेतलेली आहे. ते म्हणजे यशस्वी शिंदेच्या अंगावर 2 टॅटू आहेत. अगदी सुरुवातीला जेव्हा आपण पाहिलं होतं की यशस्वीची डेड बॉडी सापडली तर ती डेड बॉडी ओळख पटवण्यासाठी तिच्या आईवडिलांनी यशस्वीच्या म्हणजे मृतदेहावर असलेले कपडे याची ओळख पटवली आणि तिच्या शरीरावर असलेल्या टॅटूवरनं यशस्वीची ओळख पटवण्यात आली होती. पण आता सकाळ वर्तमानपत्रानं दिलेल्या माहितीनुसार 2 टॅटू हे यशस्वीच्या शरीरावर आहेत आणि या 2 टॅटूच्या पैकी एक टॅटू हा दाऊद लिहिलेला आहे. अर्थात दाऊदनं हा टॅटू जबरदस्तीने यशस्वीच्या अंगावर कोरून कोरण्यासाठी जबरदस्ती केली होती का, की यशस्वीनं स्वखुशीनं हा टॅटू कोरून घेतला होता, याची माहिती आता पोलीस घेत आहेत आणि त्यासाठी जो टॅटू आर्टिस्ट आहे त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हा पोलिसांकडे सुरू आहे. तसंच आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की यशस्वीनं जर दाऊदचा टॅटू केलेला आहे तो जबरदस्ती केलेला आहे की स्वखुशीनं केलेला आहे, याचबरोबर हा टॅटू करत असताना दाऊद त्यावेळेस तिथे होता का याबद्दलची माहिती सुद्धा सध्या पोलीस घेत आहेत किंवा याच्या संदर्भातला तपास सध्या पोलीस करतायत. आणखीन एक महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे की यशस्वीवर लग्नासाठी दाऊदचा दबाव होता. यशस्वीनं लग्नासाठी तिथं हैदराबादला यावं अशी त्याची मागणी होती आणि या सगळ्याच्या संदर्भामध्ये सुद्धा पोलीस अधिक तपास घेत आहेत. नेमकं पुढे काय घडत होतं, यशस्वी या सगळ्या संदर्भात आपल्या मित्रमैत्रिणींशी कोणाशी बोलली होती का, दाऊद आणि यशस्वीच्या संदर्भातली आणखीन माहिती कोणाकडे होती का, यशस्वीने दाऊदच्या संदर्भात कोणाकडे तक्रार केली होती का, कोणाकडे आपलं बोलणं आपलं मन व्यक्त केलं होतं का, याचाही पोलीस सध्या तपास घेतात. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे गुरुवारी म्हणजे दाऊद हा उरणमध्ये आला 2 दिवस आधी आणि त्यानंतर त्याने यशस्वीचा हत्या केली. मोटिव्ह घेऊनच दाऊद इथं आला होता लग्नासाठी, तो यशस्वीवर दबाव टाकत होता. यशस्वीनं नकार दिल्यानंतर दाऊदने तिची हत्या केली. पण त्याचबरोबर हत्या केल्यानंतर दाऊद हा मित्राच्या मदतीनं पळाला. मित्राची त्यानं कशी मदत घेतली तर इथून कर्नाटकात पळून जाण्यासाठी दाऊदनं मित्राकडनं पैसे घेतले आणि त्यानंतर दाऊद इथनं ट्रेननं पळाला अशी माहिती या वर्तमानपत्रात दिलेली आहे. तर या सगळ्या संदर्भामध्ये आणखीन काही महत्त्वाचे अपडेट्स येऊ शकतात. सध्या प्रतीक्षा आहे ती म्हणजे यशस्वीच्या पोस्टमॉर्टेम रिपोर्टची, तो जेव्हा सविस्तर येईल आपण प्रेक्षकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे अमोल मिटकरी यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्यानंतर ज्या पद्धतीनं अकोल्यामध्ये तणावाची परिस्थिती होती आणि विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर मनसेच्या कार्यकर्त्याचा जय मालोकर याचा जो मृत्यू झाला होता त्याच्यानंतर प्रकरण अधिक चिघळेल की काय अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. काल राष्ट्रवादी काँग्रेसनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटानं आंदोलन करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला होता, पण हे आंदोलन ऐनवेळीच नंतर मागे घेण्यात आलं होतं. तसंच जेव्हा या जय मालोकार या तरुणाचा मृत्यू झाला त्यावेळेस अमोल मिटकरी यांनी सांगितलं की आपण या कुटुंबाची मालोकार कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन करणार आहोत. पण राज ठाकरेंनी सुद्धा अकोल्यात येऊन पाहायला हवं की नेमकं काय घडतंय, काय घडलेलं आहे असं म्हटलं होतं अमोल मिटकरी यांनी. आता राज ठाकरेंऐवजी त्यांचे पुत्र आणि सध्या जे मनसेच्या राजकारणामध्ये ॲक्टिव्ह आहेत ते मनसेचे तरुण नेते अमित ठाकरे आज अकोल्यामध्ये जाणार आहेत, मालोकार कुटुंबाची भेट घेणार आहेत. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे वायनाडच्या संदर्भामध्ये. वायनाडमध्ये झालेल्या भूस्खलनामध्ये मृतांचा आकडा वाढलेला आहे. 250हून अधिक मृतदेह सध्या या मातीच्या ढिगाऱ्याखालनं बाहेर काढण्यात आलेले आहेत. तसंच 250हून अधिक जण सध्या बेपत्ता असल्याची माहिती आहे. 100 जण सध्या जखमी अवस्थेत आहेत. या व्यतिरिक्त काही महत्त्वाचे अपडेट्स वायनाडमधनं येतील तेव्हा ते आपण योग्य पद्धतीनं शेअर करणार आहोत. तर या झाल्या महत्त्वाच्या 5 बातम्या. या बातम्या Mumbai Tak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Brought to you by Agilus Diagnostics.